नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. आत्ताच आपण इयत्ता तिसरी मंथन प्रधान परीक्षेचा भाषा व गणित या विषयाचा पेपरची उत्तरसूची आपण आता चॅनलवर टाकलेली आहे. आता लगेच आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्ता मराठी माध्यमाची उत्तरसूची आता लगेच आपण टाकतोय. आपापला पेपर काढायचा, O M R sheet carbon copy copy काढायची आणि आपापली उत्तर चेक करायची आणि कमेंटमध्ये काय करायचं आहे, उत्तर किती मार्क्स बरोबर पडलेत आणि किती मार्क्स पडतात त्याची उत्तर तुम्ही काय करायचे चेक करून मार्क्स सांगायचे. चला आता पटकन आपण काय करूया, व्हिडिओला सुरुवात करूया. चला, इंग्रजी बुद्धिमत्तेचा पेपर आहे. बघा, पहिला प्रश्न काय आहे, How many correct pairs of singular and plural words are there? एकवचन अनेकवचनच्या असणाऱ्या योग्य जोड्या कोणत्या आहेत? तर असणाऱ्या जोड्या किती आहेत विचारल्यात. तर how many म्हणजे किती, तर चार जोड्या आहेत. City cities, key keys, mouse mice आणि लीफ लिव्ज, एकूण चार जोड्या आहेत. दुसरा प्रश्न आहे, Find the correct article in the blank, look at the sun. पर्याय क्रमांक तिसरा. तिसरा प्रश्न विचार, Which letter will you put in place of star to get the three meaningful words? फुलीच्या जागेवर असा कुठला अक्षर टाकलं की ती तीन, अं, त्या ठिकाणी तीन अर्थपूर्ण शब्द तयार होतील. तर ओ टाकल्यानंतर G O A T goat, G O D god आणि D O C T O R doctor. Choose the correct punctuation mark for the given sentence. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे काय सांगितले, how funny, exclamation mark, पर्याय क्रमांक दोन येणार आहे. पाचवा प्रश्न आहे, which is which of the following is a permission, may I come in sir? प्रश्न पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सहावा आहे, Choose the adjective for the sentence. विशेषण ओळखायचं आहे. I drink cold water, cold हे विशेषण आहे, पर्याय क्रमांक तिसरा. त्यानंतर सातवा प्रश्न या ठिकाणी आहे बघा, Which of the following expression will you use on your mother's birthday? तुमच्या आईचा वाढदिवस काय करायचा, कोणत्या ह्यानं शुभेच्छा द्यायच्या, तर many many happy return of the day येणार. What is the sound of made of dog? कुत्र्याचा आवाज कोणता? बार्क, भुंकणे. प्रश्न क्रमांक नऊचा या ठिकाणी अक्षर दिलेत, Rearrange given letter correct order, find out the name of month. हे अक्षर जुळवायचे आणि महिन्याचं नाव शोधायचं, तयार करायचं. तर April, A P R I L, पर्याय क्रमांक चार येतोय. दहावा प्रश्न आहे, See the picture and find the correct correct action word for the related to the picture. दिलेल्या चित्राशी संबंधित असणारा ऍक्शन वर्ड निवडायचा आहे. तर kick the ball. What is the time of the clock? घड्याळात किती वाजलेत? तर हाफ पास्ट थ्री झालेला आहे, पर्याय क्रमांक चौथा येतोय. बारावा प्रश्न बघा या ठिकाणी, Choose choose the correct alternative complete the following dialogue. Dialogue साठी योग्य काय करायचं आहे? रिकाम्या जागेत शब्द भरायचा आहे. Maya said, if you don't mind you give me your book. तर नीता सेड शुअर. पर्याय क्रमांक तिसरा येणार आहे. See the picture and find the correct name. तर ते आहे पर्याय क्रमांक एक येणार आहे. Which of the following is incorrect contracted form? तर शांट, इथं एन च्या आणि टीच्या अपोस्ट्रोफी पाहिजे होतं, चुकीचं दिलंय, पर्याय क्रमांक एक आहे. पंधरावा प्रश्न, find the rhyming word for the given word. तर hut, but, nut, cut, shut येणार आहे, पर्याय क्रमांक चार. पुढचा सोळावा प्रश्न बघा या ठिकाणी, choose a correct alternative to complete the given motto. Motto बोधवाक्य आपल्याला पूर्ण करायचं आहे. Dot dot is the best policy, honesty is best policy, पर्याय क्रमांक तिसरा. सतरावा प्रश्न, which of the following not cardinal number. सांगितले आता कार्डिनल नंबर कोणतं नाही विचारले, तर इलेव्हन ऑर्डिनल नंबर आहे. सतरावा प्रश्न, which is the following set of word alphabetical order. तर या ठिकाणी बी आणि सी बरोबर आहे. एग, एल्बो, इंजिन आणि अँड ऍपल, एक्स, बी आणि सी बरोबर आहे, तर पर्याय क्रमांक तिसरा बरोबर येते. Which is the proper way of writing M? तर पहिली रेष खाली, दुसरी अशी, तिसरी तिसरी अशी आणि चौथी अशी, पर्याय क्रमांक दुसरा येतोय. पुढं find the word from the following that does not fit in the list. ह्या लिस्टमध्ये न बसणारा शब्द कोणता आहे? Cricket, football, hockey, kho kho, brain बसत नाही, बाकीचे खेळ आहेत, तो अवयव आहे. चौथा पर्याय क्रमांक. How many total letters in the given sentence should be capital? ह्या वाक्यात एकूण किती कॅपिटल अक्षर येतील? तर ही मधला एच येईल, नागपूर मधला एन येईल, अहिल्यानगर मधला येईल, तीन, एकूण तीन अक्षर कॅपिटल येतील, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, बावीसावा प्रश्न. प्रश्न काय बघा, फाइंड the incorrect pair, चुकीची जोडी ओळखायची आहे. फोर्टी फाईव्ह, इथं फोर्टी फाय ला फिफ्टी फोर दिले, पर्याय क्रमांक एक आहे. What is the given advertisement related? कशाचे आहे? तर साडी, साडी क्लॉथेस आहे, तर क्लॉथेस पर्याय क्रमांक दुसरा येणार आहे. I am friend of farmer, मी शेतकऱ्याचा मित्र आहे. I plough the farm, मी शेत नांगरतो. पुल कार्ट, मी काय करतो? बैलगाडी वाहतो, शेत नांगरतो. हु एम आय, मी कोण आहे? तर बुल येणार आहे, ऑक्स किंवा बुल म्हणजे बैल. Choose the correct spelling, balloon एक स्पेलिंग बरोबर आहे आणि कॅमेरा एक स्पेलिंग बरोबर आहे, ए आणि डी, पर्याय क्रमांक चौथा. चला इंग्लिश झालं, आता बुद्धिमत्ता बघूयात.
सव्वीसावा प्रश्न बघा या ठिकाणी दिसतोय. एका संख्येत भाषेत तेवीस ला सहा, तीन सहा अंकांचा गुणाकार आहे, तीन चौक बारा, पाच चौक वीस, तसंच सात साही सत्ता बेचाळीस. पर्याय क्रमांक चार. ईशान्य नैऋत्य वायव्य गटात जुळणारे पद आहे आग्नेय उपदिशा आहेत. ज्वारी, तांदूळ, बाजरी, गहू तृणधान्य आहे. दोनशे त्रेपन्न, चारशे पंचावन्न, तीनशे पंच्याऐंशी. या ठिकाणी काय ते पाच आणि तीन आठ दोन नाही तीन आणि दोन पाच, म्हणजे अंकांचे कडच्या अंकांची बेरीज मधली संख्या आहे चार आणि पाच नऊ, पाच आणि तीन आठ, चार आणि एक पाच. पर्याय क्रमांक येतोय कडच्या अंकांची बेरीज मध्ये दिलेली आहे. H S T T A A पाण्याची प्रतिमा आहे असा असणारा पर्याय क्रमांक तिसरा येतोय, ई ला ई. नंतर त्रिकोणात खाली दोन बाण, चौकोनात वर दोन बाण, ती त्रिकोण चौकोन पंचकोन. आता षटकोन येणार पण पाच ती दोन तीन चार आणि पाच बाण येणार, पर्याय क्रमांक चौथा येतोय असा पर्याय. बत्तीसावा प्रश्न बघा या ठिकाणी. विज्ञानाला विज्ञानाला मराठी म्हटलं, मराठीला इतिहास म्हटलं, इतिहासाला गणित म्हटलं, गणिताला हिंदी म्हटलं, तर गुणाकार व भागाकार या क्रिया कोणत्या विषयात करतील? तर गणित मध्ये. गणिताला काय म्हटलंय? हिंदी म्हटलंय. पर्याय क्रमांक तिसरा. नारळाच्या दोन झाडामध्ये अंतर पाच मीटर, तर पंधरा झाडांच्या सरळ रांगेमध्ये लावण्यासाठी एकूण किती मीटर जागा लागेल विचारले. पंधरा मध्ये एक वजा करा चौदा, पहिलं झाड शून्य मानायचं असतं, चौदा झाडांच्या मध्ये चौदा पंचे सत्तर, सत्तर मीटरचं अंतर लागेल. चौथा पर्याय क्रमांक. नंतर आरशातील प्रतिमा सांगितलेले, पर्याय क्रमांक चौतीसाव्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक चार आहे. पस्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. छत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी काय प्रश्न दिलाय बघा. तुमच्या शाळेच्या संघाला खो खो अंतिम सामन्यात हार पत्करावी लागली, पराभव झालाय, अशा वेळी एक खेळाडू म्हणून तुमची कोणती कृती योग्य ठरेल विचारले. योग्य म्हणलं की बरोबर आहे, तर विजय संघातील खेळाडूंचे अभिनंदन करणार आहे, सामन्यातील पंचांना दोष देणार नाही, बक्षीस समारंभात कार्यक्रम उपस्थित राहणार असं नाही, विजय संघातील खेळाडूंचा रागाने पाहिजे तर पर्याय क्रमांक दुसरा उत्तर बरोबर येईल. चला सदतीसावा प्रश्न बघा या ठिकाणी काय आहे. एका रांगेत तेवीस विद्यार्थी उभे आहेत, बरोबर मध्यभागी अपूर्व उभा आहे, त्याच्या मागे चित्रा उभे आहे, चित्रातील रांगेतील स्थान विचारलेलं आहे. तेवीस विद्यार्थी उभे आहेत तर एकूण रांगेत तेवीस, मध्यभागीचा क्रमांक तेवीस मध्ये एक मिळवला चोवीस, चोवीस ची निमपट आली बारा, बारा आणि त्यानंतर मागे कोण अपूर्व उभा आहे तर बारा मध्ये एक मिळवलं की त्याला तेरावा क्रमांक त्याचा असणार आहे, पर्याय क्रमांक चौथा. अयोध्याला चार चुलते व तीन आत्या आहेत, तिची एक आत्या डॉक्टर आहे, तर अयोध्याच्या डॉक्टर आत्याला एकूण किती भाऊ? चुलते चार म्हणजे चार भावंड भाऊ भाऊ आणि अयोध्येचा वडील एक, असे पाच भाऊ असणार आहेत. झाडे लावा झाडे जगवा पर्यावरणाचे लक्षण करा. या ओळीमध्ये कोणते अक्षर प्रत्येकी दोन वेळा आले? झा झा दोन वेळा आले आणि वा वा दोन वेळा आले, मग झा किंवा वा यापैकी कुठला आहे? पर्याय क्रमांक चौथा झा आहे. खालील चिन्ह मला प्रश्नाच्या जागी कोणते चिन्ह येईल? अं, या ठिकाणी एक चौकोन, दोन चौकोन, तीन चौकोन, चार चौकोन येणार. मग चार चौकोन असणार पर्याय हा हा आहे. पुन्हा एक चिन्ह वाढलंय, इथं दोन चिन्ह वाढली वेगळं आणि तिसरं एक चिन्ह वाढणार या ठिकाणी पुढं, पर्याय क्रमांक तिसरा येतोय. एक्केचाळीस ते पंचेचाळीस साठी सूचना आहे बघा. संबंध आहे सहसंबंध, हाताचा भाग कोपर, पायाचा भाग काय येणार आहे गुडघा, चौथा पर्याय क्रमांक. बेचाळीसावा प्रश्न काय बघा आता या ठिकाणी.
मेहनत आहे भरपूर, प्रत्येक वर्गाच्या प्रश्नपत्रिका सोडवून द्यायच्या, त्या उत्तर काढायचे आणि रेकॉर्डिंग करून टाकायचं आहे. दिवसभर पूर्ण काम चाललेलं आहे मंथनचं. आणि त्यानंतर आता मंथनच्या उत्तर पत्रिका काढतोय. एकदा लाईक आणि कमेंट आणि शेअर करायला विसरू नका बाळांनो, खूप मेहनत आहे. दोन ला आठ, दोन आठ चार पाच, दोन ची दुप्पट चार, आठ ची दुप्पट सोळा, चार ची दुप्पट आठ, पाच ची दुप्पट दहा. त्यानंतर त्याच पद्धतीने सहाची दुप्पट किती असणार आहे बारा, तीनची दुप्पट सहा असणार आहे, नऊची दुप्पट अठरा असणार, सातची दुप्पट चौदा असणार. असा असणारा पर्याय क्रमांक कुठं आहे? पर्याय क्रमांक चार आहे. कडू कारलं तर आंबट काय? तर आंबट कैरी पण आंबट असते आणि लिंबू पण आंबट असतो. ब आणि ड पर्याय क्रमांक दोन. तीनशे सेहेचाळीस ला बहात्तर, साई चौक चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर, अंकांचा गुणाकार बहात्तर, आठ नवे बहात्तर, बहात्तर शून्य शून्य, पर्याय क्रमांक एक येतोय. पंचकोन, पंचकोना षटकोन, म्हणजे पाच बाजूंच्या असणाऱ्या आकृतीमध्ये सहा बाजूंच्या आकृती आल्या. त्रिकोणामध्ये तीन, त्रिकोणामध्ये काय येणार? चार बाजूंच्या असणाऱ्या आकृती चौकोन, पर्याय क्रमांक तिसरा. चला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी. सोबतच्या आकृती एकूण किती त्रिकोण आहेत विचारलेला आहे. तर एकूण त्रिकोण असणारे पर्याय एक दोन तीन, तीन दोन पाच आणि एक सहा, पर्याय क्रमांक चौथा येतोय. सन दोन हजार पंचवीस या वर्षाची सुरुवात बुधवारने झाली तर त्याच वर्षाचा प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी येईल? तर बुधवारी, म्हणजे पंधरा सन दोन हजार पंचवीस या वर्षाची सुरुवात म्हणजे एक जानेवारीला दोन हजार पंचवीस ला काय असणार आहे? बुधवार आहे. तर विचारले प्रजासत्ताक दिन, मग एक आठ पंधरा बावीस तारखेपर्यंत बुधवार असणार. तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस, तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, सव्वीस तारखेपर्यंत प्रजासत्ताक दिन सव्वीस तारखेला असतो, सव्वीस जानेवारीला. तर पुढे किती दिवस आहे? चार दिवस, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, पर्याय क्रमांक एक येतोय. केशवरावांच्या बागेत पेरू झाड चिकू झाडापेक्षा उंच आहे. आता इथं काय मी तुलना करत बसत नाही, डायरेक्ट उत्तर सांगतो. नारळ हे उंच आहे, सगळ्यात उंच नारळ आहे. नंतर इथं आरशातली प्रतिमा पर्याय क्रमांक तिसरा येतोय. एकोणसाव्या एकोणपन्नासाव्या प्रश्नाचं उत्तर, पन्नासाव्या प्रश्नाचं उत्तर आरशातील पाण्यातील प्रतिमा पर्याय क्रमांक दोन येतोय. आणि पुढचा प्रश्न बघा एकावन्नावा, ज्याला वेळ लागतो ते देत नाही सोडवून, जे पटकन होतं ते देतोय. वरील इंग्रजी अक्षरमाला डावीकडून कोणत्या क्रमांकाचे अक्षर घेतले एका प्राण्याचे नाव तयार होईल? तर बघा अ आणि ब, अ आणि ब या ठिकाणी हे दोन्ही उत्तर आहेत, कोणती नाव होते ते कमेंटमध्ये सांगा. चला आता पुढे पर्याय क्रमांक दोन येतोय. पुढील प्रश्नातील चुकीचं पद ओळखा. गायिका, भाटी, लांडोर, गवळी. गवळी तो गवळी, बाकीचं स्त्रीलिंग आहे, बाकी तो पुल्लिंग आहे. नंतर सोबतच्या आकृतीत प्रश्न कोणती संख्या येईल? तर पंचवीस, पंच्याहत्तर पंचवीस गेलं पन्नास आलं, तीस मधून दहा गेलं वीस आलं, तर चाळीस आणि वीस ची बेरीज करा साठ, पर्याय क्रमांक तिसरा येतोय. सोबतच्या वेळ आकृती निरीक्षण करावं, दिलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं सांगितले. फक्त वर्तुळ फक्त चौकोनांची बेरीज किती? तर फक्त वर्तुळ, फक्त वर्तुळ किती आहे?
चार आणि फक्त चौकोन नऊ, नऊ चार तेरा, पर्याय क्रमांक चौथा. पाच हा अंक कोठे आहे? पाच अंक तिन्ही सामायिक आहे, तिन्ही आकृती सामायिक आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये. चला पुढचा प्रश्न छप्पनावा बघा. शाळा सुटल्यानंतर तुम्ही घरी जात असताना चौकात रस्ता ओलांडण्यासाठी मदत मागणारी आंधळी व्यक्ती आढळल्यास तुम्ही काय कराल? तर त्याचा हात धरून त्याला रस्ता ओलांडण्यास मदत करणार, पर्याय क्रमांक तिसरा. एकोणपन्नास बासष्ट सत्तर सत्याहत्तर. आता ह्या ठिकाणी जर बघितलं तर नऊ चार तेरा अंकांची बेरीज ह्याच मिळवली, बासष्ट आली, सात दोन आठ, बासष्ट मध्ये आठ मिळवलं सत्तर आलं, सत्तर मध्ये सात मिळवलं सत्याहत्तर आलं, सत्याहत्तर मध्ये चौदा मिळवलं किती आलं, सात चार अकरा, एक्क्याण्णव येते, पर्याय क्रमांक एक. दोन तीन पाच सात अकरा मूळ संख्यांचा क्रम आहे. नंतर वरील संख्येमध्ये तीन निश्चित भाग जाणाऱ्या संख्या एकूण समसंख्या किती? बारा अठरा चोवीस छत्तीस, एक दोन तीन चार आहेत, एकूण पर्याय क्रमांक दोन आहेत. शकील शाळेकडे तोंड करून चाललाय, शाळेकडे त्याच्या उजव्या बाजूला सूर्य मावळत आहे, उजव्या बाजूला म्हणजे इकडच्या बाजूला सूर्य, पूर्व पश्चिमेला सूर्य वाढवतो, त्याच्या उजवी बाजू इकडची आहे, मग तो कसा गेलाय इकडं दक्षिणेकडे तोंड आहे त्याचं. तर विचारलं तर शकीलच्या पाठीमागची दिशा कुठली असणार आहे? उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक तिसरा. सुधीर व अनिकेत यांच्या आधीच्या वयात पाच वर्षाचं अंतर आहे, तर आणखी पाच वर्षांच्या वयात किती अंतर असणार आहे? अंतर कधी बदलत नाही, पाच वर्ष असणार, पर्याय क्रमांक एक. एका सांकेतिक भाषेत डी ला चार, सी ला दोन, जी ला तीन, एच ला पाच, तर डी अधिक सी गुणिले एच वजा जी किती? डी ला किती आहे? चार आहे, अधिक सी ला किती आहे? दोन आहे, गुणिले एच ला किती आहे? पाच, वजा जी ला तीन, मग पाच दोन्ही दहा, दहा चार चौदा, चौदातनं तीन गेलं अकरा, पर्याय क्रमांक तिसरा येतोय. त्रेसष्टावा प्रश्न बघा या ठिकाणी आहे. तिसरा प्रश्न काय बघा, एक रंगवलेला भाग, दोन रंगवलेला भाग, तीन रंगवलेला भाग, चार रंगवलेला भाग, पर्याय क्रमांक दुसरा येतोय. खालीलपैकी कोणते वर्ष तीनशे सहासष्ट दिवसांचे असेल? लीप वर्ष असणार सर दोन हजार चोवीस. एका संकेत भाषेत खालीलप्रमाणे अक्षरांसाठी दिलेली चिन्ह आहे त्यावरून दिलेल्या प्रश्नाचे उत्तर शोधा. तर पतंग हा शब्द पर्याय क्रमांक दोन न तयार होणार आहे आणि या चिन्हांपासून तयार होणारा शब्द आहे तो धागा शब्द तयार होतो, पर्याय क्रमांक चार. पुढचा आता सदुसष्टावा प्रश्न, शेवटचा पेज आहे. खूप मेहनत आहे, लाईक कमेंट करायची, शेअर करायला विसरायचं नाही, लक्षात घ्या. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनेल सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी मेहनत चाललेली आहे, लक्षात घ्या. यातून काय मला पैसे विषय मिळणार नाहीत, पण तुमच्यासाठी चाललंय सगळं. सदुसष्ट, नऊ भारतीय शब्दातील अक्षरामधून कोणता दोन अक्षर शब्द तयार होणार नाही? भात तयार होते, वर तयार होते, भाव तयार होते, पण नथ तयार होत नाही. खालीलपैकी शब्द तयार होत्यात लक्षात घ्या, पण नथ हा त्याचा अर्थाचा कुठलाही अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही. नंतर विनाकृती वर्ग मुले आणि मुली, पर्याय क्रमांक एक येतोय. हा चौकोन वर्ग, वर्गात मुलं आणि मुली वेगवेगळे. नंतर खालील गटात न बसणारे शब्द आहेत नाक, त्वचा, कान हे ज्ञानेंद्रिय आहेत, मेंदू हे संवेदनशील असणारे यंत्र आहेत, ते ज्ञानेंद्रिय नाही, लक्षात घ्या. पुन्हा अं तीनशे बेचाळीस, सातशे पासष्ट, पाचशे सत्तावीस आणि नऊशे बहात्तर या ठिकाणी तीन चार आणि तीन सात आणि दोन नऊ, पुन्हा सात आणि पाच बारा आणि सहा अठरा आणि नऊ सात सोळा, सोळा आणि दोन अठरा, नऊ न विभाज्य असणाऱ्या संख्या आहेत पाचशे सत्तावीस, सात आणि पाच बारा आणि दोन चौदा, ह्याला काय नऊ न भाग जात नाही, पर्याय क्रमांक तिसरा येतोय.
काटकोन, चौकोन, विशाल कोन, लघु म्हणून कोणाचा प्रकार चौकोन काय कोणाचा प्रकार नाही आला. चार भाग केलं चार बिंदू आहेत, चार भाग केलं चार बिंदू आले, चार भाग केले चार बिंदू आले, इथं पाच भाग केले त्यामुळे हा गटात बसत नाही. पाचशे सत्तेचाळीस, सातशे आठ, चारशे छप्पन आणि दोनशे अठ्ठावन्न यापैकी चुकीचं पद कोणतं आहे? या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी सात आणि आठ अंकांची बेरीज सात आणि आठ पंधरा, सहा आणि पाच नऊ आणि सहा पंधरा, पाच आणि दोन सात आणि आठ पंधरा, अंकांची बेरीज पंधरा पंधरा येत्या. पर्याय क्रमांक एक मध्ये मात्र सात आणि चार अकरा आणि पाच सोळा येत्या. चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शेवटचा प्रश्न आहे, तंतोतंत जुळणारी आकृती, दोन्हीचेही पर्याय चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर दोन दोन येते. अशा पद्धतीने असणारे एकूण पंच्याहत्तर प्रश्न इंग्रजी बुद्धिमत्ता सोडवून दिलेले आहेत. पंच्याहत्तर पैकी किती बरोबर आले सांगायचं आहे आणि ह्याला आलेल्या बरोबरला दोन गुणा आणि दीडशे पैकी किती मार्क येते ते कमेंट मध्ये काय करायचं सांगायचं आहे. चला, आणि दोन्ही पेपर जर पहिला पेपर चेक केला नाही तर पहिला पेपर चेक करा, दुसरा पेपर चेक करा आणि दोन्हीची एकत्र मार्क जरी सांगितली तरी चालतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरायचं नाही. अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा. खूप मेहनत आहे, मी डेटापासून सांगायचं चाललंय, अजून खाल्लेलं नाही, भूक लागलेली आहे. तो पण बाय बाय. आज चौथी आणि पाचवीचा पेपर घेऊन येईल, रात्री बारा वाजू दे पण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तो पण bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय करवीर, जय शिवराय.